नमस्कार मित्रांनो, मुंबई ते केदारनाथचा हा आपला पाचवा व्हिडिओ आहे. काही कारणास माईक खराब झाला आणि मला आज व्हॉइस ओव्हर करायला लागत आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये कुठे कुठे व्हॉइस ओव्हर चालू आहे, बघा काय जमतंय का मला. सकाळी सकाळी आम्ही या हॉटेलमधून निघालो हरकीपुडी गंगा घाटाच्या इथे. सकाळी आम्हाला उठायला थोडा उशीर झाला. आरती काय आम्ही घेतली नाही, कारण रात्री आम्ही आरती अंघोळ दोन्ही करून आलो होतो हॉटेलला. दमलं असल्यामुळे आमचं थोडा उशीर झाला. मग पुढे जेवण हेम तेम करत खूपच उशीर झाला. सकाळी आम्हाला उठायला पण उशीर झाला, त्याच्यासाठी आम्ही उशिरा निघालो, साडेआठला निघालो. परत आम्ही सकाळी ह्या घाटापाशी आलो तर ठरवलं होतं की थोडं गंगाजल घेऊन जावे आणि अभिषेकसाठी आपल्याला कामाला येईल, म्हणून आम्ही घाटावरती परत आलो, कारण ह्याच घाटाच्या रस्त्याने पुढे आपल्याला जायचं होतं. थोडा टाईम इथे बघितलं तर, कारण व्हॉइस ओव्हर करण्याशिवाय पर्यायच नाही राहिला. बरेच क्लिप चांगल्या होत्या, त्याच्यात बरेच काय मांडलं होतं. मग मी उतरलो, हिच्याकडनं बॉटल घेतली आणि एक बॉटल आपल्याला गंगाजल घेऊन यायचं आहे म्हणून तिला सांगितलं, तू थांब इथे, मी आलो. आतमध्ये प्रवेश केला, सर्व देवी जेवढे आहेत त्यांचे व्हिडिओ केले पुढे, कारण रात्री मला हे सर्व करता आलं नाही व्यवस्थित, दिवसा व्यवस्थित दिसत होतं मग करून घेतलं, पण व्हॉइसच गेल्यामुळे सर्व व्हिडिओची मजा गेली. त्यासाठी मी व्हॉइस ओव्हर करत आहे. बूट आणि सर्व रायडिंग जॅकेट घातल्यामुळे पाण्यात मला उतरता आलं नाही. पुढे मला माणसं काही दिसत होती, त्यांनाच सांगितलं बाबा बॉटल भरून द्या मला. मी बॉटल भरून घेतली त्यांच्याकडनं.
कारण हेल्मेटलाच कॅमेरा लागला होता. मला वाटलं रेकॉर्ड होत आहे, पण काहीच रेकॉर्ड झालं नाही. रेकॉर्ड झालं पण व्हॉइस, मला वाटतं व्हॉइस पुराच पुढे पण गेला आहे. म्हणजे बरेच आता व्हिडिओ बाकी आहेत अजून पुढे, त्यांना पण असंच व्हॉइस ओव्हर द्यायला लागणार आहे. त्या बिचाऱ्याने मला बॉटल भरून दिली. आम्ही विचार केला ह्याच पाण्याने पुढे अभिषेक करू, पण मला वाटलं नाही की मी ते पुरं घेऊन जाऊ शकतो, कारण मला अजून एक बॉटल घे घ्यायची होती. आणि इथून निघून पुढे मला आपल्या गाडीचं इंजिन ऑइल चेंज करायचं होतं, म्हणून लगेच निघालो. ते तुम्हाला दाखवता आलं नाही मला. ही इथे सर्व स्थानिक दैवत आहेत, ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केले आणि बोललो आता आपण निघूया. ही वाट बघत होती. एकच बॉटल. सूर्यनारायण नमस्कार केला आम्ही आणि बोललो आता निघूया, कारण धुकं पण होतंच, थंडी होती साधारण. माझे ग्लव्ज घातले, हिला सांगितलं बस, आणि आम्ही निघालो. कारण आम्ही जे काय करत होतो ते पब्लिक नुसतं टुकूर टुकूर बघत होते, कारण त्यांना पण ते काय करतायत हे नवलच होतं. तिथून निघालो, ऑइल पण चेंज केलं आणि पुढे ऋषिकेशपर्यंत हा रस्ता असाच सरळ आहे, खूप चांगला रस्ता आहे. थोडं ट्रॅफिक होतं, डायव्हर्जन पण होते, पण ते मला दाखवता आले नाही. पण जो सरळ रस्ता होता तो छान होता. ऋषिकेशपर्यंत आपण सरळ जाऊ शकतो. आणि तिकडचं एक महत्त्व म्हणजे रस्ता रस्त्याने जाताना आपण सरळ जातोय, पण जसं ऋषिकेश आपण पार केलं आणि जो बोर्ड लागतो ते मी पुढे दाखवतो तुम्हाला. ही गंगा नदी पार केली की पुढे ऋषिकेशला जाण्यासाठी रस्ता आहे.
आणि काहीच एक दहा किलोमीटरच्या नंतर तुम्हाला तिथे बंजी जम्पिंगसाठी बरेच ठिकाण आहेत. रस्त्याला लागत पण एक ठिकाण आहे, मी ते कॅप्चर केलं आहे, दाखवतो तुम्हाला. ॲक्टिव्हिटीज चालू नव्हत्या. रस्ते खूप चांगले होते, म्हणजे हरिद्वारपर्यंत आणि ऋषिकेशच्या शेवटपर्यंत रस्ते खूप चांगले होते, काहीच त्रास झाला नाही. टू लेनचे रोड आहेत. आपण आपल्या रस्त्याप्रमाणे चालावं, आपल्या स्पीडप्रमाणे चालावं, हेच माझ्या डोक्यात होतं शेवटपर्यंत. हे बघा, हे पाहताय ना, बद्रीनाथ आणि केदारनाथसाठी बोर्ड लागला होता. हा जो जेव्हा मी बोर्ड पार केला आणि निसर्गाचा चमत्कार पाहिला ह्याच्या पुढे, तो डोळ्यांना एवढा सुखद अनुभव देत होता ना, असं वाटलं खरंच देवभूमी उत्तराखंड स्वर्ग म्हणतात त्याला. धुकं पण होतं, पण त्या हलक्या उन्हामध्ये डोंगर एवढे छान दिसत होते. माझ्या गोप्रोने किती कॅप्चर केलं आहे मला माहीत नाही, पण जेव्हा आम्ही स्वतः पाहत होतो ना, तेवढी भीती पण वाटत होती, कारण जिकडे तिकडे असे छोटे छोटे लँडस्लाईड झाले होते. तर सुरुवातीला हे बघा, असे रस्त्याच्या कडेला सर्व माती येऊन जमा झाली होती, पण प्रशासनाने तिकडे तेव्हा ते सर्व क्लिअर केले होते. पाहता पाहता डोंगर चढायचा सुरुवात सुरुवात झाली आणि जो आपल्या हृदयाला स्पर्श होण्यासाठी अनुभव असतो डोंगरात, ते पाहणं एवढं एवढं छान वाटत गेलं ना की आम्ही रमत गमत रमत गमत हा रस्ता पार करायचा ठरवला. पण ज्या रस्त्याने आम्ही चाललो होतो, तर आधी आम्ही ठरवलं की बद्रीनाथला जावे, पण हा घाट जो स्टार्ट झाला त्याच्यानंतर समजलं की शक्य नाही आहे तीनशे किलोमीटर जाणं बद्रीनाथला, तर आधी केदारनाथ लागतं. त्या दोन रस एकाच रस्त्यावरती दोन फाटे फुटतात, एक बद्रीनाथ एक केदारनाथ. मग पुढे ठरलं की केदारनाथला जाणं जावे, कारण ते जवळ होतं, दोनशे तीस किलोमीटर होतं.
जाई जाईपर्यंत आपल्याला काळोख होणार हे आपल्याला माहीत होतं, कारण ह्या घाटामध्ये ज्या स्पीडने आपण चालतोय, जो अनुभव आहे आपल्याकडे तो कमीच आहे. कारण इथे पावलोपावली घाटाचे टर्न्स आहेत, आपल्याला याचा अंदाज नाही आहे. त्यामुळे मी एकदम आरामात आणि मला खरंच खूप एवढं बरं वाटत होतं ना ते डोंगर पाहून. मी तुम्हाला म्हणालो होतो की पुढे बंजी जम्पिंगचे स्टँड आहेत, त्याच्यावरनं उडी मारतात, ते पुढे मला दिसलं म्हणून मी थोडी गाडी स्लो केली, तिथे जाऊन थांबलो आणि ते जे काय आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न के करत आहे. हे बघा, मॉर्निंग असल्यामुळे हे बंद होते सर्व आणि काय रस्त्याला एवढी गर्दी पण नव्हती. ह्याच्यावरनं उड्या मारतात. हे समोर जो एक ग्रीन कलरचा एक आहे टॉवर आणि एक व्हाईट कलरचा टॉवर आहे, त्याला बंजी जम्पिंग म्हणतात. त्या पायाला रश्शा बांधून वरून उड्या मारायच्या. मग इथून आम्ही निघालो.
खूप महाग आहे भाई, खूप महाग आहे.
पुढे आम्हाला पहिलं दिसलं देवप्रयाग, पण हा पहिलाच ब्रिज आम्ही पाहून आम्हाला खूप भीती पण वाटली आणि खूप आनंद पण झाला, कारण खाली एवढं पाणी जोरजोरात वाहत होतं, त्याचा आवाजानेच आम्हाला जेव्हा इथे पूर आला असेल त्या टायमाला काय परिस्थिती असेल तेच आम्हाला आठवत होतं. हे सर्व गंगेचं पाणी आहे. हा दृश्य पहा, हे पाहून तर असं वाटलं खरंच आपण स्वर्गात चाललो आहे. आता गोप्रोने माझ्या किती कॅप्चर केलं आहे ते मोठ्या स्क्रीनवरती दिसेल. पुढे देवप्रयाग लागेल, नंतर मग सर्वात मोठा अनुभव आहे धारी देवी, मा धारी देवीचं मंदिरसाठी आपण निघालो. पुढे चालू झालं आहे रेकॉर्डिंग, काही काही याला माईक व्यवस्थित अटॅच झाला आहे, पण कुठे कुठे मला व्हॉइस ओव्हर द्यायला लागलंच आहे.
हे वा, डोंगरात त्यांनी
आणि कन्स्ट्रक्शन तर बरेच चालू आहे.
दोन डोंगरांच्या मध्ये
पुढे तुम्ही पाहू शकता, जे वाईट वाईट दिसतंय ते डोंगराला न पडण्यासाठी ते लोक स्लॅब करत होते. जसं एखादे धरण बांधतायत, एकावर एक एकावर एक. कन्स्ट्रक्शन जोरात चालू आहे, रस्त्यांची कामं जोरात चालू आहेत, कारण ही यात्राच तशी आहे, चारधाम यात्रा. पाहू शकता सर्वीकडे गाड्या आहेत त्यांच्या. ट्रॅफिक नसल्यामुळे एवढं काय वाटत नाही. हे बघा कसे व्यवस्थित पद्धतीने डोंगराला सावरण्यासाठी त्यांनी कन्स्ट्रक्शन केलं आहे. थोडेफारच रस्ते कुठे ना कुठे खराब असतील एवढंच, बाकी हर ठिकाणी त्यांच्या गाड्या, रस्ते काम बरंच ठिकाणी चालूच आहे. पुढे तर ह्याच्याहून डेंजर रस्ते आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच.
हे आहे देवप्रयाग. समोरून येते ती अलकनंदा आणि ते आहे भागीरथी. इथून लय भारी वाटतं दृश्य. पुढे गेल्यावरती दाखवतो मी अजून जवळून फोटो काढू.
দেখে দাঁড়িয়েছি,
देवप्रयाग संगम,
আমার পার্সোনাল ভাড়া করেছি না গাড়ি।
दोन नद्यांचा संगम.
হ্যাঁ হ্যাঁ, কি বলছো?
एवढं मोठं हॉटेल आहे, युनिव्हर्सिटी आहे, हॉटेल पण नाही, युनिव्हर्सिटी.
কি কি বলছো?
काय बांधलं यार, सेंटर.
এ কেদারনাথ অব্দি, সোনপ্রয়াগ অব্দি যাবে। হ্যাঁ হ্যাঁ, সোনপ্রয়াগ অব্দি যাবে, সোনপ্রয়াগ।
चला
ওখান থেকে হাঁটার রাস্তা সোনপ্রয়াগ।
कलर का है।
हा हा, इकडचा फोटो राहिला, इकडचा फोटो राहिला. थांब. चल.
कॅमेरा कॅमेरा चालू केला, पण आता धारीदेवी मंदिरचं दर्शन होत आहे.
झालं आलं.
धारीदेवी मंदिर समोर आहे, पण धारीदेवी मंदिरच्या दिशेने चाललो आहे. एक नंबर आहे व्ह्यू. हा, समोर धारीदेवी मंदिर.
आधी माता आता कुठपर्यंत आपली गाडी जाते त्याच्यावर डिपेंड आहे. हा पण रस्ता सर्व हे झाला होता आणि आता परत बनवला आहे.
असं मंदिर आहे.
ते केदारनाथला प्रलय आला होता मोठा, तर ह्या मंदिरातले देवीचे स्थान हलवलं होतं त्यासाठी. हां, प्रसन्न आहे, प्रसन्नता आहे या देवस्थानांमध्ये, खूप पॉझिटिव्ह आहे. त्यातून पडलो ना डायरेक्ट गंगा नदी, गंगा नदी. रुक जा रुक जा,
जातोय की थांबतोय चल.
निघणार आहे.
चल बघ.
धूप है भैया जी, धूप है धूप है, छाव चाहिए छाव.
हम्म, पाय टेकलं. माझं ढोपर जाणार ढोपर जाणार आहे माझं वाटतं. अं, माती आहे ना ती असती खाली खाली गेलं. पकडले.
इकडे ना, हे इकडे राहणारे स्थानिक, हे लाव, हे लाव. हे इकडे राहणारे स्थानिक माणसं आहेत. हे भैयाजी अच्छे. चल या. ही नदी, नदी म्हणजे गंगा, थोडा विशाल रूप आहे. धारीदेवी मंदिर, धारीदेवी मंदिर.
हे बघ,
हम्म
तुमचं काढते, तुमचं काढते ना आम्ही.
एंट्री केली आता आम्ही गेटच्या आतमध्ये.
या ना, तुमचं काढते मग टाकायला. बघितलं का ते बोलत तर
ते संपेल सर्व घरी. मंदिरासाठी काहीच गर्दी नाही आहे. होऊ शकतो.
तुमचा व्हिडिओ काढतोय का तुम्ही वरती?
हा, वन मिनिट. इकडून वरतून आलो आम्ही.
गोप्रो नीच करायचं ना त्यापेक्षा, गोप्रो नाही करायचं ना.
तुझा खाली जाऊन ये, मग मी तुझा काढतो. जा. ते थांब ना, घंट घंटेचे इथे
त्यांच्याकडे नाही मोबाईल
काय. एक मिनिट. संपूर्ण मंदिराचा फोटो आणि आजूबाजूच्या परिसराचा फोटो. केबल झुला आहे.
हे धारी की देवी माँ भगवती तू देणी भेजे, मेरी हे धारी की देवी माँ भगवती तू देणी भेजे, देणी भेजे, देणी भेजे, देणी भेजे। तेरु कल्यासोड़ स्थान माँ भगवती तू देणी भेजे, तेरु कल्यासोड़ स्थान माँ भगवती तू देणी भेजे।
वरून किती मस्त दृश्य दिसतंय बघा, सुपर आहे सुपर. चला, शेवटी देवाचं स्थान आहे ते, मस्ती करून जमत नाही. संध्याकाळचे साडेचार वाजले आहेत आणि अजून आम्ही केदारनाथला पोचलो नाही. तेवीस किलोमीटर बाकी राहिले आहेत, पण एक तास आहे इथे जायला. असं गुगलही सांगते. केदारनाथ नाही, गौरीकुंड, गौरीकुंड पण नाही आहे, सोनप्रयाग. बघूया आता पुढे.
तो झाला बसून इथे.
बघा रोडची काय परिस्थिती आहे.
हं?
समोरून एक बस येते, रोड वाहून गेलेत पावसात. आता आम्ही त्यासाठी थांबलो.
जिल्हा पंचायत सोनप्रयाग या ठिकाणी आज असं जेवण आम्ही मागवलं. जिरा राईस,
आम्ही सकाळपासून काय खाल्लं नव्हतं, म्हणून आम्हाला तर राहवलं नाही, म्हणून आम्ही खात होतो फटाफट.
स्पेशल भाजी, कांदा, हम्म. छान आहे, गरम गरम भेटले ते खाणार आणि डायरेक्ट स्लीप. मग आपण भेटूया उद्या. चला मग इथेच संपतो संपवतो. बाय.
गुगलच्या नादामध्ये.